एकनाथ शिंदेसाठी सगळ्यात महत्त्वाचे दोन जर कुठल्या मतदारसंघ असतील तर ते ठाणे आणि kalyan. एक शिवसैनिकाचा वर्ग आहे की ठाकरेंना मानणारा आहे मोठ्या प्रमाणात. दुसरे की त्यांच्याकडे एक सहानुभूतीचा फॅक्टर आहे. म्हणजे असं वाटलं होतं की कदाचित दोन अडीच वर्षामध्ये ही लाट कमी पण होऊ शकते, पण ते ठाकरेंच्या यश आहे की त्यांनी हे जिवंत ठेवलं. मुस्लिम फॅक्टर हा यावेळच्या म्हणजे महाराष्ट्राच्या पण आहे आणि kalyanच्या पण लोकसभेमध्ये तो महत्त्वाचा आहे असं मला. शिंदेचे जेव्हा सरकार सत्तेमध्ये आलं त्यानंतर श्रीकांत शिंदेला खासदारकी न मिळता त्याच्याऐवजी दुसरा भाजपचा खासदार असावा असा भाजपचा प्रचंड आग्रह होता. वैशाली दरेकरांपेक्षा मला वाटतं की भाजपची काळजी जास्त श्रीकांत शिंदेनी करायची करायची खरंच आवश्यकता आहे.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आजचा हायपर लोकलचा विषय आहे kalyan loksabha मतदारसंघ आणि त्या संदर्भात आपल्यासोबत चर्चा करायला आहेत पुढारी न्यूजचे associate output editor Sandip Sakhare sir. स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
अ, सर, kalyan लोकसभेमध्ये सेना विरुद्ध सेना अशी लढत आहे. अ, शिंदे गटाकडनं shrikant shinde त्यांचे सुपुत्र आणि अ, व- uddhav thackeray गटाकडनं वैशाली राणे दरेकर दरेकर राणे अ, अशी फाईट आहे. तर shrikant shinde दोनदा खासदार राहिलेत आणि त्यांच्यासमोर अ, vaishali darekar अ, यांची ताकद नेमकी किती आहे हा माझा पहिला प्रश्न.
नाही, प्रश्न एकदम चांगला आहे, पण सुरुवात थोडीशी जरा पार्श्वभूमी जरा थोडी सांगतो की श्रीकांत म्हणजे एकनाथ शिंदेसाठी सगळ्यात महत्त्वाचे दोन जर कुठल्या मतदारसंघ असतील तर ते ठाणे आणि kalyan, कारण तो त्यांचा तसा बालेकिल्ला आहे आणि त्यांना तिथे पराभव किंवा तिथे थोडंसं सुद्धा मागे पुढे येणार येणं सुद्धा त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी आणि एकूणच शिंदे यांच्यासाठी परवडणार आहे.
हां, बरोबर. बरोबर.
अशामध्ये श्रीकांत शिंदेची जी लढत आहे ठाणे आणि kalyanची जर तुलना केली तर kalyanची लढत त्या तुलनेने बरीच सोपी आहे.
हम्म, हम्म.
याचं कारण म्हणजे की shrikant shinde उमेदवारी जरी उशिरा जाहीर झाली असली तरी shrikant shinde हेच उमेदवार असतील हे आधी फडणवीसांनी सांगितलं होतं आणि आधीपासून त्यांनी तसं प्रचाराची सुरुवात सुद्धा केली.
हम्म. बरोबर.
आणि shrikant shinde आणि eknath शिंदेंनी जसं जे सत्ता घ्यायच्या आधीपासून त्यांचा ठाणे जिल्ह्यावरती जो होल्ड आहे त्यांनी जे ठाणे जिल्ह्यामध्ये आणि जेव्हा बावीसला जेव्हा बंड झालं आणि त्यानंतर सुद्धा त्यांच्याकडे ज्या गतीने ठाणे आणि kalyanमधले नगरसेवक आणि सगळे पदाधिकारी यायला सुरुवात झाली तेव्हा सर्वाधिक शिवसेनेचा जो ठाकरेंच्या शिवसेनेचा जो सर्वात मोठा फटका आहे तो आपण बघतो तर तो त्यांना kalyanमध्येच बसलेला आहे.
हम्म, हम्म. हो. हम्म.
त्यामुळे कारण सर्वाधिक पदाधिकारी kalyanमधलेच आणि ठाण्यातली उठूनच त्यांच्या गटात, त्यामुळे वैशाली दरेकरांचं फार मोठं आव्हान असेल का असं मला वाटत नाही. दोन हजार नऊ साली वैशाली दरेकरांनी निवडणूक लढवली होती, त्याच्यामध्ये त्या मनसेच्या वतीने उभ्या होत्या, त्यांनी एक लाख मतं पण घेतली होती.
हो.
पण आता मनसेच महायुतीमध्ये आहे आणि वैशाली दरेकर वैशाली दरेकरांपेक्षा मला वाटतं की भाजपची काळजी जास्त श्रीकांत शिंदेनी करायची करायची खरंच आवश्यकता आहे की कारण त्या तिथे जे सगळं आधीचं वातावरण गेल्या एक दोन वर्षामध्ये जे त्या ठिकाणी झालं,
हो. हो.
हो.
गोळीबार प्रकरण झालं, हे सगळ्या प्रकरणानंतर भाजप विरुद्ध shrikant shinde असा जो तिथला जो क्रायसिस आहे तो किती परिणामकारक ठरतो kalyanमध्ये हे जर आपल्याला बघायला लागेल. दुसरं की वैशाली दरेकरांचे तसं आव्हान वाटत नाही, पण आता उद्धव ठाकरेंची दोन दिवसांपूर्वी कालच मला वाटतं सभा झाली, पावसात सभा झाली, खूप चांगला रिस्पॉन्स होता.
हां.
आता uddhav thackeray यांच्या सभा किती परिणामकारक होतील महाराष्ट्रामध्ये आणि त्यातही kalyanमध्ये, कारण या सगळ्या टप्प्यांमध्ये त्यांचा एक स्वतःचा एक शिवसैनिकांचा वर्ग आहे की ठाकरेंना मानणारा आहे मोठ्या प्रमाणामध्ये.
हां.
दुसरे की त्यांच्याकडे एक सहानुभूतीचा फॅक्टर आहे की जो आपल्याला जो या निवडणुकीत किती चालतो चालत नाही हे आपल्याला या निवडणुकीत कळेल.
बरोबर.
ही अशीच पहिलीच निवडणूक आहे जी की ज्या निवडणुकीबाबत असं ठोसपणे कोणीच दावे प्रतिदावे करू शकणार नाही की एवढी मतं ह्याच्याकडे एवढी मतं यांच्याकडे जातात. त्यामुळे हे पण मला वाटतं असं वाटतं की वैशाली दरेकरांचं इतकं मोठं आव्हान श्रीकांत शिंदेच्या समोर आहे असं आत्ता तरी सध्या तरी दिसत नाही.
दोन तीन प्रश्न पडले मला या तुमच्या विश्लेषणातनं, तर एक एक करून त्याला मी ॲड्रेस करतो की पक्षफुटीनंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला सहानुभूतीची लाट अख्ख्या महाराष्ट्रातनं मिळताना दिसते असा चित्र आहे. kalyanमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, त्याचा पक्षफुटीचा काय परिणाम kalyanवर झालाय आणि त्याचा काय परिणाम या निवडणुकीत होईल?
मी मगाशी सांगितलं की kalyanच्या परिसरामध्ये जे म्हणजे kalyanच्या परिसरामध्ये ज्या काही म्हणजे महापालिका नगरपालिकांमध्ये जे ठाकरेंच्या सोबत असणारे जे बऱ्यापैकी नगरसेवक आणि तिथली जी शिवसेनेतली जी मातब्बर मंडळी होती ती सगळी मातब्बर मंडळी स्वाभाविकपणे ठाण्यातलं नेतृत्व हे शिंदे असल्यामुळे त्यांच्याकडे डायव्हर्ट झाले.
हां.
म्हणजे आता ठाण्यामध्ये जवळपास सहासष्ट नगरसेवक हे त्यांच्याकडे गेले, मीरा भाईंदरमध्ये त्याची संख्या एक सत्तावीस पैकी वीस बावीसच्या घरात आहे. असं kalyan डोंब kalyan डोंबिवलीमध्ये किंवा या पट्ट्यात पण मोठ्या प्रमाणात अंबरनाथ आहे, अंबरनाथ नगर नगरपालिका अंबरनाथ नगरपालिकेतलं आहे, तर उल्हासनगर महापालिकेमध्ये आहे.
हां.
उल्हासनगर महापालिकेच्या तिथे त्यांचा शिवसेनेचा एवढा प्रभाव नसला तरी त्या परिसरामधली जी शिवसेनेची ताकद होती ती स्वाभाविक शिंदेकडे गेली. त्यामुळे पक्षफुटीनंतर शिंदेकडे तसं संख्याबळ म्हणून किंवा एक ताकद असते ग्राउंडवरती ती त्यांच्याकडे बरीचशी गेली. पण एक स्वाभाविकपणे एक महाराष्ट्रामध्ये सगळ्याच लोकांमध्ये जी एक सहानुभूतीचं फॅक्टर आहे की ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं काम केलं आणि ज्या पद्धतीने ठाकरेंची शिवसेनेकडून जो प्रचार गद्दार हा जो मोठ्या प्रमाणात होतोय त्याचा परिणाम नेमका काय होतो?
हां, हां, हां.
हे सगळं घडून पण दोन वर्ष अडीच वर्ष होऊन गेले.
हो.
म्हणजे असं वाटलं होतं की कदाचित दोन अडीच वर्षामध्ये ही लाट कमी पण होऊ शकते, पण ते ठाकरेंचं यश आहे की त्यांनी हे जिवंत ठेवलं.
हां.
त्यांनी या सगळ्या मुद्द्यांपर्यंत ती सतत तो विषय त्यांनी सोडू दिले दिलेला नाही किंवा कुठल्याही त्यांच्या भाषणात ते कुठेही तो मुद्दा बाजूला पडला.
बाजूला पडणार.
म्हणजे काय काही त्यांच्या भाषणामध्ये असं होतं की गद्दारांना असं काढा की परत त्यांनी आयुष्यात उठण्याची हिंमत करू नये किंवा कोणी गद्दारीची कोणी गद्दारी करेल परिस्थिती करू नये. तर मला असं वाटतं की हे बघावं लागेल की याचा परिणाम नेमका किती होईल. पण शिंदेची तशी कागदोपत्री जर आपण ताकद बघायची म्हटली तर ती ठाणे kalyan या परिसरामध्ये सर्वाधिक जो गेन आहे तो शिंदेना पक्षफुटीनंतर याच टप्प्यात किंवा इथूनच झालेला.
हं, हं. तुम्ही मगाशी श्रीकांत शिंदेना भाजपचा विचार करावा लागेल असं म्हणाला.
मध्यंतरी भाजपचे इथले kalyanमध्ये नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांनी श्रीकांत शिंदेंना विरोध केला होता किंवा नाराजी व्यक्त केली होती. या सर्व घटना झाल्या होत्या. खरंच भाजपचे कार्यकर्ते आणि नेते श्रीकांत शिंदेला आत्ता तिथे मदत करतील का?
म्हणजे आता ह्याच्यात म्हणजे थोडी पार्श्वभूमी त्याची आपल्याला हे झाली पाहिजे. kalyan डोंबिवली किंवा ठाण्यासारख्या परिसरामध्ये हा सगळा भाजपचा परंपरागत मतदारसंघाचा संघ विचारांचा पगडा असलेले हे दोन्ही शहर आहेत.
हो.
या शहरांबद्दल होणारं राजकारण आणि त्याच्यामुळे आणि त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी कायम शिवसेना राहिलेली आहे त्या ठिकाणी, कारण तिथे काँग्रेस राष्ट्रवादी तेवढी तुलनेने नव्हती होती, त्यामुळे भाजप विरुद्ध शिवसेना असाच संघर्ष होता. शिंदेचे जेव्हा सरकार सत्तेमध्ये आलं त्यानंतर श्रीकांत शिंदेला खासदारकी न मिळता त्याच्याऐवजी दुसरा भाजपचा खासदार असावा, किमान ठाणे किंवा kalyanमध्ये दोनपैकी एका ठिकाणी तरी असावा असा भाजपचा प्रचंड आग्रह होता. पण तो पण तो पूर्णत्वास जाऊ शकला नाही.
हां, हां.
आता त्याच्यामध्ये महायुतीची त्यांची कॅल्क्युलेशन्स, मत म्हणजे जागा वाटपाची चर्चा ही त्यातली कारणं असू शकतात.
हं. हं.
पण त्या तिथे जो स्थान सुरुवातीपासून जो विरोध होता तो ठाण्यातून kalyanातून सगळीकडून होता.
हो.
मध्यंतरी त्यांच्या एका पदाधिकाऱ्याच्या संदर्भात F I R police F I आरचं काहीतरी प्रकरण झालं होतं.
हं, हं.
त्या प्रकरणामध्ये असं घडलं की shrikant shinde तर पोलीस अधिकाऱ्याच्या मागे आहेत असा एक मेसेज गेला.
अच्छा.
त्यावरून भाजपमध्ये भर भरपूर संघर्ष झाला. त्याचा परिणाम म्हणून आपल्याला मध्यंतरी त्या जाहिरातीवरती आपण तो बघितला, जाहिरातीवरून वाद झाला होता सरकार, त्याचा सगळा परिणाम.
बरोबर, बरोबर, बरोबर.
मग त्यानंतर devendra fadanviसांनी shrikant shinde आणि eknath शिंदेना बसून तो विषय
शांत गेला.
पण आता त्याच्यातला पुढचा टप्पा असा आहे की यानंतर गणपत गायकवाड गोळीबार प्रकरण झालं.
हो.
गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणामध्ये भाजपच्या आमदारांनी शिंदे गटाच्या शहर प्रमुखावरती थेट पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करणं, खरं तर हे प्रकरण प्रचंड मोठं होतं.
हो.
त्याची खूप चर्चा, म्हणजे त्याचा खूप मोठा परिणाम महायुतीवर होऊ शकला असता.
बरोबर.
पण ते पण भाजप आणि शिंदेकडून इतकं चांगलं पद्धतीने हाताळण्यात आलं आणि त्यातलं कुणी याच्यामध्ये एक शब्द जाहीरपणे वाच्यता कुणीही केली नाही.
हां,
त्यानंतर त्या प्रकरणानंतर गणपत गायकवाड यांच्याकडूनही काही फारशा प्रतिक्रिया तशा आल्या नाही किंवा महेश गायकवाडकडूनही त्या त्यांनी प्रेस कॉन्फरन्स वगैरे घेतली असली तरी ह्याच्या संदर्भात पुढे काही त्या त्याला जे कक्षमक रूप जे पुढे मिळू शकलं असतं ते काही मिळू मिळू दिलं नाही.
हं.
ते त्या शिंदे आणि फडणवीसांचं यश आहे असं ते शंभर टक्के.
हां.
तर ह्यानंतर पण मग मध्यंतरीच्या काळामध्ये पुन्हा त्यांच्या बैठका झाल्या होत्या की आपण शिंदेना सपोर्ट करू नये. पण आत्ता शेवटच्या शेवटच्या काळामध्ये फडणवीसांनी त्यांच्याशी रितसर चर्चा केल्याची माहिती आहे.
हं, हं.
त्यामुळे हे सगळं घडल्यामुळे त्यानंतर गणपत गायकवाडांच्या पत्नी स्वतः श्रीकांत शिंदेच्या कॅम्पेनमध्ये पाहायला, त्यामुळे त्याचा किती परिणाम होईल याच्यापेक्षा ते भा भाजपना भाजपची एक एका अर्थी काय म्हणत त्याला आपली कंपल्शन पण आहे की त्यांना त्या मोठ्या परिवाराचा विचार करता की चारसो पार आणि महाराष्ट्रात पस्तीस जागा, सॉरी पस्तीस पंचेचाळीस जागा निवडून आणायच्या आहेत.
बरोबर. हां.
तर या सगळ्या पार्श्वभूमीवर स्थानिक भाजप नेत्यांना वरूनही असे आदेश असण्याची शक्यता आहे की तुम्ही कुठल्याही पद्धतीने काही याच्या या वादाचा परिणाम इथे होऊ देऊ नका.
हां. बरं.
त्यामुळे कदाचित एवढा परिणाम होईल का हे पण मात्र एक आहे की ती जी एक ती जी त्या त्या दोघांमधली जी स्पर्धा आहे की त्या पक्षवाढी संदर्भात आणि ती कदाचित विधानसभेला आपल्याला अधिक प्रखरपणे बघायला मिळेल.
हां. बघायला मिळेल.
तसं मला
आणखीन एक मुद्दा आहे याच्यातला की आनंद परांजपे जे पूर्वीचे शिवसैनिक होते आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये आहेत, त्यांची या भागातील नेमकी ताकद किती आहे? कारण जेव्हा बारामतीमध्ये शिवतारेंनी अजित पवारांना आव्हान द्यायला सुरुवात केली होती त्यावेळी यांचं असं स्टेटमेंट होतं की कल्याणमधली सीट श्रीकांत शिंदेंना कशी काय मिळते, कसे काय ते लढून जिंकतात ते मी बघतोच, अशा पद्धतीची स्टेटमेंट होती आणि आता ते महायुतीसोबतच आहेत. तर ओव्हरऑल आनंद परांजपे हा फॅक्टर किंवा अजित पवार गट हा फॅक्टर हार्म करेल की मदत करेल?
आनंद परांजपेंचं तसं राजकारण जेव्हा ते राष्ट्रवादीत गेले त्यावेळेला तसं बऱ्यापैकी संपलं असं चित्र होतं.
हं.
त्यानंतरही ते म्हणजे त्यानंतर त्यानंतर अशी काही त्यांच्या पाठीमागे असं त्यांचा काही स्वतःचा मोठा माजमेस कार्यकर्ते आहे आहे किंवा त्यांच्या बाजूने कुठला तरी एक समाज आहे किंवा त्यांची जात त्यांना कुठे काय म्हणतात मदत करणारी आहे असं काही नाही.
हां.
त्यामुळे आनंद परांजपेंना म्हणजे त्या आनंद परांजपेंचं तेव्हाही की ज्या वेळेला त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर त्यांना तिकीट शिवसेनेकडून देण्यात आलं, त्यामुळे प्रकाश परांजपेंची पुण्याई किंवा शिवसेनेची पुण्याई हीच त्यांचा संपूर्ण काय म्हणतात मार्गक्रमणाचा एक मुख्य आधार होता.
हां. हां, हां.
त्यानंतर राष्ट्रवादीत आल्यानंतर तसे ते साईडलाईनच झाले होते.
बरोबर.
त्यांना Jitendra Awhadांनीच पत्रकार परिषदेमध्ये शरद पवारांसोबत खासदार असताना बसवलं होतं.
हो.
आज ते आनंद परांजपेंना फुटून अजित पवारांच्या गटात आणि आता त्यांचं पण काय म्हणतात त्याला प्रत्येकाला त्यांची स्वतःची एक न्यूसन्स व्हॅल्यू राजकारणामध्ये ठेवावी लागते.
हं.
त्यामुळे अजित पवार गटातनं कोण बोलेल महाराष्ट्रात तर तर ते आता ठाण्यातनं आनंद परांजपे बोलतोय. पण आनंद परांजपेंचं असं काही कल्याणातून त्यांनी एकदा खासदारकी पण त्यांनी भूषवली, पण त्यातही त्यांना असं काही कल्याणमध्ये खूप मोठा त्यांचा वर्ग निर्माण झाला किंवा काही नेते त्यांना त्यांच्या त्यांच्या पाठी असं चित्र नाही.
हां. हं.
त्यामुळे आनंद परांजपे किती असं म्हणत हा अजित पवारांचे स्थानिक जे राष्ट्रवादीची तिथली छोट जी ताकद होती त्यातला जो शरद पवारांच्या गटातली जी लोकं अजित पवारांकडे ते सत्तेत असल्यामुळे गेले त्या ते नक्की म्हणजे मध्यंतरी अजित पवारांनी या संदर्भात एक सभा घेतली होती डोंबिवलीमध्ये, त्यावेळेला त्यांनी केवळ कल्याणच असं नाही तर पूर्ण म्हणजे मुरबाड शहापूर या पट्ट्यामध्ये पण या सगळ्या परिसरामध्ये ठाणे ते पूर्ण मुरबाड दसई दसई म्हणण्यापेक्षा शहापूरपर्यंत त्या तिथल्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला महायुतीला जिंकून आणायचं आणि अजित पवार निश्चित यासाठी अजित पवार गटात थोडी मदत का होईना त्या सगळ्या मताधिक्याच्या याच्यामध्ये त्यांना होईल असं असं दिसतं.
हं. हं. प्रयत्न. सर, राज ठाकरेंची कळवा भागामध्ये चौदा वर्षानंतर शिवसेनेसाठी सभा झाली.
तिथनंच Jitendra Awhad पण येतात आणि मुस्लिम बहुल भाग आहे. आणि महाराष्ट्रात एक अशी इंटरेस्टिंग परिस्थिती आली की मुस्लिमांचा पाठिंबा उद्धव ठाकरेंना मिळतोय, मुस्लिमांचे मसीहा आहेत uddhav thackeray, असं एक नरेटिव्ह आपल्या आपल्याला फिरताना दिसतं. तर या भागात कल्याण लोकसभामध्ये याचा नेमका काय इम्पॅक्ट होतो या पॉईंटचा?
कारण kalyan loksabha मतदारसंघांमध्ये चार जो मुंब्रा कोसळा मतदारसंघ आहे जिथं आव्हाडांचा आहे तिथं मुस्लिम वस्ती मोठ्या प्रमाणात.
हां.
असे बहुभाषिक जे मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये उल्हासनगर एक असा आहे, पण तिथे सिंधी आणि इतर साऊथ इंडियन समाज मोठ्या प्रमाणात आहे. अंबरनाथमध्ये मुस्लिम समाज काही प्रमाणात.
हां.
आता ह्या सगळ्याचा परिणाम श्रीकांत शिंदेंना किती होईल हे बघायला, आणि हे तुम्ही म्हणता ते थोडं तथ्य आहे की की मुस्लिम समाजाची जी एकूण म्हणजे महाराष्ट्रातली जी सध्याची वाटचाल आहे ती ठाकरेंच्या दिशेने निश्चितपणे आपल्याला बघायला मिळते. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे मुंबईमध्ये सुद्धा त्यांना लव जिहाद सारखे मुद्दे भाजपकडून प्रचारात घ्यावे लागले किंवा फडणवीसांच्या मुलाखतीतनं ते आलं की उद्धव जनाब होत आहेत, तर हे हा बदल राजकारण्यांनाही दिसतो आहे. आता नेमकं या कल्याणमध्ये याचा परिणाम बरं किती परिणाम होईल आणि दरेकरांना त्याची म्हणजे दरेकरांची स्वतःची मत मत मतं, ठाकरेंची स्वतःची मतं आणि याच्या व्यतिरिक्त मुस्लिम मत, एक अशी मतांची एक मोठी मोठी म्हणता येणार नाही शिंदेच्या तुलनेत नाही, पण तरी एक काय म्हणतात अप्रोचेबल किंवा अशी एक काही मतं त्यांना एकत्रित मिळू शकण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हां. मुस्लिम मतं, हां. मिळू शकतं
मुस्लिम फॅक्टर हा यावेळचा म्हणजे महाराष्ट्राच्या पण आहे आणि कल्याणच्या पण लोकसभेमध्ये तो महत्वाचा असं मला.
सर, शेवटचा प्रश्न, तो ऑब्व्हियस आहे, कारण का चारही टप्प्यांमध्ये ही निवडणूक स्थानिक मुद्द्यांवर जाते की राष्ट्रीय मुद्द्यांवर जाते हा वाद कायम होताच. तर कल्याणमधली ही निवडणूक स्थानिक मुद्द्यांवर होईल की त्याला राष्ट्रीय मुद्द्यांचा पण मुलामा असणार आहे?
व मला असं वाटतं की ठाणे kalyan हे मुंबईला लागून आहेत, पण त्यांच्याकडे आत्तापर्यंत कुठल्याही राजकारण्यांनी जेवढं महत्त्व दिलं नव्हतं त्याला तेवढं महत्त्व eknath shinde आल्यापासून, सत्तेत आल्यापासून आणि तेव्हापासून त्याला, आणि श्रीकांत शिंदेने विशेषतः गेल्या दहा वर्षामध्ये म्हणजे विकास कामांसाठी प्रयत्न केले. उदाहरणार्थ पत्री पूल असेल किंवा शिळफाट्याचे रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न असेल, आता ऐरोली ते कटाई त्यांनी एक स्वतंत्र मार्ग काढण्याचा प्रयत्न चालला आहे.
हां.
त्यानंतर त्यांनी आता मेट्रोचं भूमिपूजन झाले, तो निवडणुकाच्या तोंडावर त्यांनी मेट्रोचं भूमिपूजन केलं. तर साधारणपणे ह्या परिसराकडे त्यांचे जे मुख्य प्रश्न होते या परिसरात, वाहतूक कोंडी आहे, लोकलच्या समस्या आहे, ह्याच्याकडे आतापर्यंत जे कुठल्याच तिथल्या लोकप्रतिनिधींनी जेवढं लक्ष द्यायला हवं होतं तेवढं दिलं नव्हतं, ते शिंदेच्या काळ होताना दिसतं.
हां.
तर लोकांमध्ये एक त्याचा निश्चित परिणाम आहे की मुख्य आम्हाला kalyan डोंबिवलीतल्या किंवा त्या परिसरात राहणाऱ्या लोकांना रोज नोकरीसाठी प्रवासासाठी मुंबईत यावं लागतं, तिथून परत त्यांना बाहेर जायला लागतं, परत तिथे घरी परत येणार.
ही जी वेळ आहे दोन अडीच म्हणजे जवळपास दिवसातले चार तास साडेचार तास हे प्रवासात जातात.
प्रवास.
त्यामुळे ही जी अंतर्गत वाहतुकीची व्यवस्था आहे किंवा रस्ते चांगले असणं आहे, लोकलची समज, ह्याच्यासाठी shrikant shinde काम करताना दिसते.
हं.
ह्याचा परिणाम निश्चितपणे एक मतदारांच्या मनामध्ये की की हे काहीतरी चांगलं या पातळीवर पोहताना दिसतंय, दहा वर्षात नंतर का होईना पण असं काहीतरी चित्र आपण बघतो, ही एक भावना आहे. दुसरं त्यांचं जे स्थानिक त्यांनी जी जी स्थानिक राजकारणामध्ये त्यांनी जे त्यांचे काय म्हणतात त्याला बेरजेचं राजकारण केलं, ते बेरजेचं राजकारण त्यांना निश्चित म्हणजे मनसेचे राजू पाटील आणि आता ते एकत्र काम करताना दिसतं.
हं. हां.
म्हणजे आधी त्यांच्यातही वाद होता असं चित्र होतं, म्हणजे एकाच वेळेला मनसेचा विरोध, एका बाजूला भाजपचा विरोध त्यांनी मोडून काढला. तर हे सगळं बघता आणि निवडणूक तुम्ही म्हणता तसं की स्थानिक किंवा अशा मुद्द्यांवर असे फारसे मुद्दे त्या परिसरामध्ये नाहीत, म्हणजे आता तरी नाही.
हां.
जे प्रश्न आहेत ते लोकांच्या दैनंदिन जगण्यातले आणि असे प्रश्न, त्याच्या ते जर तुम्ही कुणी जर त्याला ॲड्रेस करत असेल तर मला वाटतं की श्रीकांत शिंदेना तोही एक फायदा होईल अशी एक शक्यता वाटते. पण आता नेमकं काय होईल हे आपण आत्ता जज करणं थोडं अवघड आहे, कारण ठा ह्याही निवडणूक अशी पहिलीच निवडणूक आहे की याच्यात पुन्हा एकदा की आपण असं ठोसपणे सांगू शकत नाही की यालाच नक्की फायदा होईल किंवा याला नक्की फायदा होणार नाही या गोष्टी.
हां. हो. बरं.
त्यामुळे.
ओव्हरऑल महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे की या निवडणुकीत खरंच कोणाला काही अंदाज लावता येत नाहीत की काय नेमकं होईल, सेंटिमेंट्स नेमकी काय आहेत, अंडर करंट्स काय आहेत. kalyanमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. कागदावर जरी shrikant shinde स्ट्रॉंग असतील तरी ते ग्राउंड रिअलिटीवर काय उमटतं हे आपल्याला चार तारखेलाच कळेल निकालातनं. सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. आणि तुम्हाला ही चर्चा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगायला अजिबात विसरू नका. आणि नेहमीचं लाडकं आवाहन, द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.